जैन हिल्स येथील कृषी महोत्सवात येणाऱ्या शेतकऱ्यांनी भविष्यातील शेती पाहून आश्चर्यचकित झाले. भविष्यात जर जमिनीचे प्रमाण कमी झाले तरी हायड्रोपोनिक, एरोपोनिक व व्हर्टिकल प्रकारे शेती करू शकतात. या प्रकारची शेती बघून शेतकऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया.
माझं नाव सचिन शिसोदे, परभणी जिल्हा, राहणार दैठणा. या ठिकाणाहून मी शेतकरी आहे. आम्ही पारंपरिक पद्धतीची पूर्वी शेती करीत होतो. त्या शेतीमध्ये जे काय खर्च करीत होतो आम्ही, तर त्या खर्चामधून आम्हाला उत्पन्न भरघोस होत नव्हतं. की आमच्या मित्रानं, आमचे मामा जैन कंपनीचे डीलर असल्यामुळे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. साधारणतः आम्ही वीस पंचवीस माणसं आलेलो आहोत. तर हे आधुनिक तंत्रज्ञान कसं असते आणि कसा वापर करायचा की या जैन कंपनीच्या माध्यमातून आम्हाला शिकण्यासारखं बरंच काही दिलेलं आहे. व जैन कंपनीच्या माध्यमातून जे जीवनामध्ये शेतीच्या माध्यमातून जे बदल करायचा आहे ते खरोखर इथं आल्यानंतर आपण हे पाहू शकतो की मातीच्या मातीविरहित शेती कशी करावी, जे आम्ही कल्पना करू शकत नव्हतो ती ते जीवनामध्ये कधीच कल्पना केली नव्हती की इथं आल्यानंतर भविष्यात कसं बदल की नवीन नवीन काय काय माहिती मिळेल ही अशी वाटली पण नव्हती. इथं आल्यानंतर ही म्हणजे एक जादूची शेती असल्याने असे आम्हाला आम्हाला वाटते.
माझं नाव महावीर शामगोंडा पाटील, राहणार बोलवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आम्ही पूर्वी द्राक्षबाग आणि ऊस करत होतो. त्यावेळेला त्र्याऐंशीमध्ये आम्ही जैन कंपनीनं ड्रीप दिली आम्हाला, बायवाल होतं त्यावेळेला. त्यावेळेला आम्हाला वाटत होतं बाबा हे याच्यावर काही एवढं कमी पाण्यावर कसं शक्य आहे, पण त्यावेळेला ते यशस्वी झाल्यानंतर आज आमचं गाव पो टोटली ड्रीप इरिगेशनमध्ये आहे. एक एकर देखील शेती पाणी पाजून करत नाही. आत्ता तो जुना झाला आहे, आता गाव सगळं स्वीकारते, हा भाग जुना झाला आहे. पण इथं येऊन बघितल्यानंतर काही हरभरा, गहू आणि भात पिकाला देखील आपण ड्रीप टाकून पाणी पाजू शकतो, ते पीक येऊ शकतात, पीक येऊ शकतात. आणि स्वस्तातला आणखीन एक ऊसावर स्प्रिंकलर सिस्टीम हा एक नवीन वाटला आम्हाला.
मी सुरेश चंपालाल कांकरिया, परभणी, राहणार दैठणा. मला इथं आलून एकदम असं आनंद वाटला की इस्रायलमध्ये आहोत आपण असं, म्हणजे काहीतरी आपण करावं. नाही तर इतक्या दिवस काय होतं की आमची म्हणजे गाव म्हणजे शेती ही हे नव्हती, पण इथं वाटतं की काहीतरी सुधारित करावं आपण, म्हणजे काहीतरी इथं बगर मातीची शे शेती हे सगळं एक आम्ही वेगळं वाटलं, काहीतरी निराळं.
आणि इथं येऊन आम्हाला फार चांगलं वाटलं.
नाव प्रवीण रावसाहेब पाटील बोलवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी आज आठ वर्षापासून केळीचे उत्पादन घेतो आणि जैन ठिबकच्या मार्फतच, म्हणजे जैन ठिबक लावून करूनच घेतो. आता आम्ही केळीचं एक्सपोर्टच्या करतो आम्ही एक वर्ष, त्यानंतर दुसरा वर्ष लोकल मार्केटला करतो. आता आमचा प्रयत्न आहे की दुसऱ्या वर्षीसुद्धा लोकल एक्सपोर्ट व्हावं ह्या दृष्टिकोनानं आम्ही प्रयत्न चालू आहेत आमचे. आणि इथं आल्यानंतर आम्हाला जे काय आम्ही फार्मिंगतली शेती बघितली आहे त्यातनं आधुनिक तंत्रज्ञानाचे जे काय आहे त्या पद्धतीने आमचंही वाटचाल चालू राहील ह्या पुढच्या काळात.
मेरा नाम है एहसान और हम अकोला से, मुर्तज़ापुर से, ये हमारे बड़े भाई हैं। और अभी तक के हमारे इलाके के अंदर जो हमने खेती की, इसके अंदर तुअर और सोयाबीन की की, लेकिन यहाँ पर पता चला है कि यहाँ पे बहुत बड़ा इरिगेशन का एक इलाका है जैन का। तो यहाँ पर आके देखे तो यहाँ पर बहुत सारे फ्रूट्स वगैरह की चीज़ें हमको देखने के लिए मिली, जैसा फॉर एग्जांपल ऑरेंज, मैंगो वगैरह, टिश्यू, इस तरीके से देखने को मिले। और उसका बेनिफिट भी देखने को मिला कि यहाँ पर अगर अपन इस तरीके से अगर इरिगेशन फार्मिंग करते हैं तो हमको इसका बेनिफिट क्या मिलेगा। और बहुत सारे यहाँ का माहौल भी बहुत बेस्ट लगा और यहाँ पर और आगे आगे हम भी इसको करेंगे।
नमस्कार, मी विष्णू गंगाधर पाटील, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा, कंडारी येथून आलेलो आहे. आमची कोरडवाहू शेती होती आणि जैन इरिगेशनच्या माध्यमातून आम्ही इथं जे बघितलं आज रोजी, म्हणजे ठिबकच्या माध्यमातून आपण काय काय कोणते कोणते पिकं घेऊ शकता, कमी पाण्यामध्ये एकदम चांगल्या तऱ्हेचे पीक आपण करू घेऊ शकतो. तिथून नाही तर आपण जे दांड पाण्याने ओली करत होतो त्याच्यामुळे शेतीसुद्धा खराब होते. पण आज इथं आल्यानंतर जैन इरिगेशनचे नवीन नवीन उपक्रम बघून एकदम थक्क झालो. इथं जैन इरिगेशन ड्रीपच्या माध्यमातून आपण केळी, ऊस, संत्रा असे कोणतेही पीक आपण या जैन इरिगेशनच्या माध्यमातून घेऊ शकतो. आज इथं आल्यानंतर एकदम असं प्रसन्नता वाटते. कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पादन आणि जास्तीत जास्त नफा कसा आपण मिळवू शकतो हे येथे येऊन सम समजलं आज रोजी. आजपर्यंत आम्ही साधे आपले कपाशी, सोयाबीन, ज्वारी हे पिकं घेत होतो, पण या ठिबकच्या माध्यमातून केळी, ऊस, संत्रा, मोसंबी असे बरेच फळवर्गीय पिकं आज रोजी आपण या कमी पाण्यात जैनच्या उपकरणामाध्यमातून आपण घेऊ शकतो.